जोतिबा डोंगर इथं ग्रुप ग्रामपंचायत वाडी रत्नागिरी दानेवाडी यांच्या वतीनं 15व्या केंद्रीय वित्त आयोगाअंतर्गत प्राथमिक शाळा आणि गावातील सर्व अंगणवाडींना 11 लाख किमतीच्या शालेय उपयोगी वस्तूंचं वितरण पन्हाळा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सोनाली माडकर, पश्चिम देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी यांच्या हस्ते करण्यात आलं. ग्रामीण भागातील लहान मुलांचं भोजन, शिक्षण, आरोग्याची काळजी घेत त्यांच्यावर चांगले संस्कार करणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षकांचं समर्थ आणि सशक्त समाज घडवण्यात महत्त्वाचं योगदान असल्याचं पन्हाळा पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी सोनाली माडकर यांनी सांगितलं. अंगणवाडी सेविका या सक्षम पिढी घडवण्याचं कार्य करून मुलांना मातृत्वाचा लाभ मिळवून देत असल्याचं देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी यांनी सांगितलं. मान्यवरांच्या हस्ते शालेय गणवेश, तिजोरी, लाकडी फायबरच्या खुर्ची, टेबल, खेळणी साहित्याचं वितरण करण्यात आलं. पन्हाळा पंचायत समितीचे विस्तार अधिकारी राजेंद्र तळपे, PD Bhosale, KA Upadhye, Jyotiba प्राथमिक शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लखन लादे, ग्रामपंचायत प्रशासक अभिजित गावडे, अधिकारी विठ्ठल भोगम, मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.